Breaking news. जुन्या घटनेचा वाद टोकाला, कुऱ्हाडीने एक घाव दोन तुकडे. मजुराच्या हत्येच्या घटनेने हादरला सातपुडा. धारदार कुऱ्हाडीने सपासप वार करत निर्घृणपणे मजुराची हत्या. फाड्या खाजा पावरा, वय 40 असं मृत इसमाचे नाव. नमस्कार. पोटाची खडकी भरण्यासाठी पंढरपूर येथे मजुरीसाठी गेलेल्या धडगाव तालुक्यातील बिललगावातील फाड्या पावरा हा मजुरी करून परत आपल्या गावी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच घडला हत्याकांड. नदीवर आंघोळीला जात असताना पूर्वीच्या शेताच्या वादातून संतप्त झालेल्या गावातील काहींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण, नंतर धारदार कुऱ्हाडीने केला हल्ला. 3 जणांविरोधात धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हत्या करणारे तिघे आरोपी फरार असून पोलीस शोध घेत आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी धडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.